लोकसभा निवडणूक आता हळूहळू रंगात यायला लागली आहे, कारण आता सर्वच राजकीय पक्षांकडून राज्यातील लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर होत आहे. अशातच शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट या दोघांनीही आपल्या अधिकृत लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. तरी आता राज्यात ठाकरे आणि शिंदेंचे शिलेदार कुठे भिडणार आहेत, तिथे कोण कुणाला भारी पडणार आहे ते जाणून घ्यायचंय या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शिवसेनेकडून म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं अठ्ठावीस मार्चला लोकसभा उमेदवारांची पहिली अधिकृत यादी जाहीर केली. यात त्यांनी आठ उमेदवारांची घोषणा केली. तर तिकडे शिवसेना ठाकरे गटानंही काही दिवसांपूर्वी सोळा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्यामुळे आता पाहूयात थेट ठाकरे आणि शिंदे यांच्यात कुठे कुठे लढत होणार आहे, असे पाच मतदारसंघ कोणते जिथे ठाकरे आणि शिंदेंचे शिलेदार थेट लोकसभेच्या रणांगणात उतरणार आहेत. तर पहिला मतदारसंघ म्हणजे shirdi लोकसभा मतदारसंघ. इथे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे अशी लढत होणार आहे. खरं तर shirdi लोकसभा हा दोन हजार नऊ पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. दोन हजार नऊ साली ही जागा अनुसूचित जातींसाठी राखीव झाली. त्यावेळी भाऊसाहेब वाकचौरे यांनी रामदास आठवलेंचा पराभव केला आणि shirdi त शिवसेनेचा भगवा फडकवला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाऊसाहेब वाकचौरेंनी शिवसेनेची साथ सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मग ही बाब शिवसैनिकांना खटकली आणि त्यांनी मुंबईहून आयात केलेल्या सदाशिव लोखंडेंना तिथे उमेदवारी देण्यात आली. मग शिवसैनिकांनी कंबर कसली आणि अवघ्या तेरा दिवसांच्या प्रचारानं निवडणूक जिंकून सदाशिव लोखंडे shirdi चे खासदार झाले. दोन हजार एकोणीसला पक्षांतर्गत विरोधाला न जुमानता ठाकरेंनी पुन्हा एकदा सदाशिव लोखंडेंनाच संधी दिली. पण शिंदेंनी केलेल्या बंडानंतर सदाशिव लोखंडे हे शिंदेंसोबत गेले आणि मग भाऊसाहेब वाकचौरेंनी घरवापसी केली आणि यंदा त्यांना ठाकरेंनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा संधी दिली आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे buldhana. इथून नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव असे ठाकरे आणि शिंदेंचे शिलेदार निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. खरं तर shirdi प्रमाणे buldhana सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्लाच मानला जातो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत बुलढाण्यावर कायम शिवसेनेचा भगवा फडकलाय. buldhana मतदारसंघ जेव्हा अनुसूचित जातींसाठी राखीव होता तेव्हा तिथून तीन वेळा आनंदराव अडसूळ खासदार म्हणून निवडून गेलेत. तर दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गात आला आणि तेव्हापासून प्रतापराव जाधव सलग तीनदा खासदार म्हणून संसदेत निवडून गेलेत. पण प्रतापराव जाधव यांना यंदा म्हणजे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जड जाणार असं दिसतंय, कारण इथे भाजप कार्यकर्त्यांना सुद्धा हा मतदारसंघ हवा होता. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलेल्या जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली आहे. कारण संकट काळात त्यांनी उद्धव ठाकरेंना दिलेली साथ खूप महत्त्वाची मानली जाते. शिवाय खेडेकर हे पक्षाचा प्रचार करताना दिसलेत, त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला जाण्याऐवजी ठाकरेंनी ती स्वतः ठेवून घेतल्याची चर्चा आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे hingoli लोकसभा मतदारसंघ. इथून नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध हेमंत पाटील निवडणुकीच्या मैदानात असणार आहेत. राज्यातील सत्ता समीकरणं आणि राजकीय गणित बदलल्यानंतर hingoli चा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाकडे तर महायुतीत शिंदेकडे आला. ठाकरेंनी इथून नागेश पाटील आष्टीकरांना संधी दिली तर शिंदेंनी हेमंत पाटलांनाच पुन्हा रिंगणात उतरवलं. नागेश पाटील आष्टीकर हे हदगावचे माजी आमदार आहेत आणि त्यांची दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांच्या यादीत त्यांचं नाव अग्रस्थानी होतं. तसं सांगायचं झालं तर hingoli त पण शिवसेनेचं प्राबल्य कायमच जास्त राहिलंय. म्हणजे शिवसेना भाजप युती असताना या जागेवर शिवसेनेनं निवडणूक लढवली आहे, पण आता नेमकी कोणती शिवसेना ताकदवर आहे हे तर या निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. चौथा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे maval. संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे यांच्यात maval लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होणार आहे अशी चर्चा आहे. पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा हा maval लोकसभा मतदारसंघ. खरं तर हा मतदारसंघ अस्तित्वातच आला तो दोन हजार नऊ साली, पण दोन हजार नऊ पासून या मतदारसंघावर शिवसेनेची एकहाती पकड होती. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर हा मतदारसंघ प्रचंड चर्चेत आला आणि त्याला कारण म्हणजे पवारांची इच्छा नसताना सुद्धा आणि कुठलीही तयारी नसताना अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार हे याच मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यावेळी शिवसेनेच्याच श्रीरंग बारणेंविरुद्ध ते निवडणुकीच्या रिंगणात होते, पण बारणेंनी त्यावेळी त्यांचा दोन लाख पंधरा हजाराच्या फरकानं पार्थ पवार यांचा पराभव केला होता. पण यंदा ही लढत ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना अशी होत असताना इथे श्रीरंग बारणेंविरुद्ध ठाकरेंकडून जो शिलेदार लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहे ते म्हणजे संजोग वाघेरे. आता हे संजोग वाघेरे म्हणजे एकेकाळी अजित पवारांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख आहे. पण येत्या लोकसभेत समीकरण बदलल्यानंतर सुद्धा ही जागा शिवसेनेकडे जाणार म्हटल्यावर वाघेरेंनी वेळीच सावध भूमिका घेतली आणि ठाकरेंशी हातमिळवणी करत त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्यामुळे आता महायुती महाविकास आघाडी अशी लढत जरी होत असली तरी दोन हजार एकोणीसला लेकाला पराभूत केल्याचा बदला अजितदादा संजोग वाघेरेंना पडद्यामागून मदत करून घेणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि पाचवी जागा म्हणजे दक्षिण मध्य मुंबईची जागा असल्याचं बोललं जात आहे, जिथे शिंदे गटानं राहुल शेवाळेंना संधी दिली आहे. पण ठाकरेंकडून मात्र अजूनही पहिल्या अधिकृत यादीत कुणाचंही नाव देण्यात आलेलं नाहीये. पण अनिल देसाईंचं नाव चर्चेत आहे आणि या चर्चेमुळे ही पाचवी जागा असू शकते जिथे ठाकरे आणि शिंदेंच्या शिलेदारामध्ये थेट लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय आणखी मतदारसंघ आहेत. जसजशा उमेदवारांच्या याद्या समोर येतील तसतसं चित्र स्पष्ट होईल अशी चर्चा आहे. तरी राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.